कालची गटार अमावस्या, चांगल्या चांगल्यांना ताव मारायचा मटणावर. काय खायचं ते एका महिन्याचं तेवढं आजच खाऊन घ्यायचं. धावाधाव सुरू झाली, ताव मारायचा आहे, मग काय हॉटेल भाग्यश्री यायलाच लागतंय. गाड्यांची चढाओढ सुरू झाली. हॉटेलच्या बाहेर गाड्या लागणारच होत्या. मालकाला माहिती होतं आज आपला धंदा जोरात आहे. मालक पण त्याच तयारीनिशी आला होता. मालक ठरला ब्रँडेड माणूस, सोबत फोटो काढणारे, व्हिडिओ काढणारे, प्लस चार ते पाच बाउन्सर. पण गटारी अमावस्येच्या दिवशी हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला अपहरण करून मारण्याचा प्रयत्न होतो. ही बातमी वाऱ्यासारखी पसरते. लोक म्हणतात हॉटेल भाग्यश्रीवाल्याकडे तर बाउन्सर होते, मग ही मारहाण झालीच कशी? हॉटेल भाग्यश्रीवाल्याचा नेमका मॅटर काय आहे? त्याला गटारी अमावस्या भोवली की सगळं काही लाईनशीर होतं आणि ते चार बाउन्सर, सगळं काही कसं संशयाच्या भोवऱ्यात. तुम्ही गरिबीत जगा, तुम्हाला कोणीच काय बोलणार नाही. तुमच्याकडे टॅलेंट असू द्या, पण तुम्ही गरीब आहे तर त्या गोष्टीला सुद्धा काही अर्थ नाही. तुम्ही धडपड करून, कष्ट करून जर तुमच्या यशाच्या शिखराकडे गेलात तर ते मात्र कोणालाच बघायला आवडणार नाही. आता हे मी का बोलतोय हे तुम्हाला कळालंच असेल. हॉटेल भाग्यश्री यायलाच लागतंय हे वाक्य आजकाल सगळ्यांच्याच तोंडपाठ झालंय, कारण व्हायरल झालेली ती रील आणि सगळ्यांच्या स्वप्नात धुमाकूळ घालणारी गाडी म्हणजे फॉर्च्युनर. नागेश मडके. तसं पाहायला गेलं तर हे नाव बऱ्याच लोकांना नवीन वाटेल, पण हॉटेल भाग्यश्री म्हटलं तर असं कोणीच नसेल ज्याला हॉटेल भाग्यश्रीचा मालक कोण आहे हे माहीत नसेल. नागेश मडके एक सर्वसाधारण व्यक्ती. आपलं काम आणि घर एवढंच त्यांचं रोजचं रुटीन. हॉटेल भाग्यश्री हे त्यांच्या मालकीचं हॉटेल. एक दिवस असंच हॉटेलची त्यांनी रील काढली व इंस्टाग्रामवर टाकली. त्यांच्या बोलण्याच्या कौशल्यामुळे ती रील रातोरात व्हायरल झाली आणि त्यांच्या हॉटेलला त्यांच्या चाहत्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी व्हायला सुरुवात झाली. मग काय, नागेश मडके यांच्या यशाच्या गाडीचा ब्रेक लागलाच नाही. आत्ताच थोड्या दिवसांपूर्वी ते पुन्हा एकदा चर्चेत आले. कारण होतं त्यांनी घेतलेली गाडी फॉर्च्युनर. गाडीची किंमतच बत्तीस लाखापासून स्टार्ट होते तर ती बावन्न लाखांपर्यंत जाते. जेवढे आपले चाहते असतात तेवढेच किंवा त्यापेक्षा जास्त हे आपले विरोधक पण असतात. आणि नागेश मडके याच्यासारख्या गरिबीतून वर येणाऱ्या माणसाचे तर विरोधक विचारूच नका. आता भाग्यश्री हॉटेलचे मालक पुन्हा एकदा चर्चेत आलेत तर ते कोणत्या चांगल्या गोष्टीमुळे नाही, काही जणांनी अपहरण करून मारण्याचा प्रयत्न केला ह्या कारणामुळे. भाग्यश्री हॉटेलचे मालक नागेश मडके यांचं चार ते पाच जणांनी अपहरण करून त्यांना बेदम मारहाण केली आणि इतकंच नव्हे तर मारहाणीनंतर त्यांना चालत्या गाडीतून फेकून सुद्धा देण्यात आले. नागेश यांच्यावर सध्या धाराशिव शहरातील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नागेश हे काल सायंकाळी सात ते सव्वा सात वाजण्याच्या सुमारास हॉटेलच्या समोर उभे होते. समोरून एक चारचाकी गाडी आली, त्यात एकूण चार ते पाच जण बसले होते. त्यातील एकाने नागेश यांच्याबरोबर फोटो काढण्याची इच्छा व्यक्त केली.
नागेश हे फोटो काढण्यासाठी त्यांच्या जवळ गेले असता त्यातील एकाने लगेच त्यांना आत ओढले व गाडीची काच वर घेतली आणि एकाने गाडी तिथून जोरात पळवली. जवळपास चार ते पाच किलोमीटरपर्यंत त्यांना लांब घेऊन गेले आणि गाडी नेत असताना त्यांना बेदम मारहाण सुद्धा केली. पुढे जाऊन त्यांनी वडगाव येथील पुलावर त्यांना फेकून दिलं. नंतर नागेश मडके यांनी घरच्यांना फोन लावला व तातडीने तिथे सगळे आले व त्यांना दवाखान्यात उपचारासाठी घेऊन गेले. त्यांची प्रकृती आता स्थिर आहे, पण मनात मात्र खूप भीती बसली. त्यांनी पोलीस ठाण्यात पाच अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पोलीस या सगळ्या विषयाचा तपास करताय. हॉटेल भाग्यश्रीवाला लोकांच्या डोळ्यात खुपतोय का, की त्याची फॉर्च्युनर खुपते, की हॉटेल भाग्यश्रीच्या बाहेर लागणारी लोकांची गर्दी त्यांच्या डोळ्यात खुपते, का मराठी माणूस पुढे जातोय हे खुपतंय, की आपण मागे राहिलोय हे खुपतंय? हे काही प्रश्न तुमच्यासाठी. कमेंट्समध्ये यांचं उत्तर नक्की आम्हाला कळवा आणि आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.